नमस्कार.
तुमचे नाव काय?
आमचं नाव आयुष रमेश पोरे.
तुम्ही सध्या काय करता?
सद सध्या शिक्षण चालू आहे, दहावीत शिकतो.
तर तुम्हाला हा नाद केव्हापासून लागला?
नाद म्हणजे आम्ही जेव्हा लहान होतो, म्हणजे जेव्हा मी लहान होतो तेव्हापासूनच नाद आहे. म्हणजे आमच्या मामांची तेन बैल होती, तेव्हापासूनच बैलांमागनं जाऊन इकडं तिकडं बैल तेन बघून फिरून फिरून नाद लागला.
तर तुम्ही या नादाविषयी काय सांगाल?
नाद काय, नाद चांगला आहे, नाद करणं वाईट नाही. पण हल्ली समज काय व्हायला लागलाय लोकांचा, पोरं बैल पळवत्यात म्हणजे पोरं बाद आहे, असा समज हल्ली लोकांचा व्हायला लागलाय. नादाविषयी सांगायचं झालं तर नाद एक नंबर आहे. नाद करा, शिक्षण करा, त्याच्यासोबत नाद करा. नाद जर केला तर त्याच्यासोबत शिक्षणाची साथ ठेवा, नोकरीची साथ ठेवा. नुसताच जर यात नादात पडलं तर नादाचा फायदा नाही.
तर तुम्ही ही कालवड कुठून घेतली?
ही कालवड आमच्या इथं आमचं मामा आहेत, त्यांच्याकडनं त्यांच्या गायकडून अं, गावातला एक बैल आहे सोन्या बैल, त्याच्याकडून भरवलेली ती गाय, तिची कालवड आहे. अं, आता सध्या आदत कालवड आहे, दोन वर्ष झाल्यात कालवडीला, आदत कालवड आहे. एक वर्षाची असताना आपण ही, अं, त्यांच्याकडून घेतलेल्या, आपल्या घरापाशी त्यांचं घर आहे, त्याच्यामुळं त्यांना मी पहिलंच म्हणलेलं, मामा कालवड झाली की आपल्याला पाहिजे. आणि नाद होताच म्हणल्यावर मग बैल घेण्यापेक्षा म्हणलं एक गाय कालवड पाळूया, म्हणून त्यांच्याकडनं आम्ही कालवड घेतली.
तर तुम्ही या कालवडीला काय खाद्य घालता?
खाद्य खाद्य म्हणजे आता सध्या तिला खपरी पेंड आणि आट्टा चालू आहे. एक टाइम खपरी सकाळी घालते आणि रात्री आट्टा. आणि अं, एक वर्षभर म्हणजे जेव्हा त्यांच्याकडे होती तेव्हापासून तिला दूध चालू होतं शेवट पात्र आईचं. मग त्याच्यानंतर आमच्याकडे आल्यावर आम्ही पेंड चालू केली आणि तिला चार महिन्यातनं एकदा जंताचं औषध आपण देतोय.
तर तुम्हाला ही कालवड घेतल्यापासून जीवनात तुमच्या काय बदल झाला?
बदल बदल असं नाही, पण एक घरापाशी बघितलं एक समाधान वाटतंय, गावात जरा नाव झालंय. कारण कालवड आता बघायला गेली तर आदत कालवड अशी या साईड मिळतील तुम्हाला, खरं कर्नाटक या साईड आपल्या साईडला अशा कालवड मिळणार नाही. आणि कालवडीचं वैशिष्ट्य आहे, कालवड एकदम शांत आहे. आता ती बाहेर असल्यामुळे तिचा दंगा चालू आहे, खरं कालवड गोठ्यात म्हणा, अं, म्हणजे कासत बिसत हात घालून देणं शांत आहे. आणि तिचं एक वैशिष्ट्य आहे की ती लाद उचलत नाही आणि कुणाला मारत नाही, हे तिचं वैशिष्ट्य आहे. आणि ती आणल्यापासनं तसं लय फरक जाणवतोय आम्हाला. कारण विषय कसा आहे, घरात एक आहे आणि दारात खिलार गाय असल्याशिवाय ते जमतच नाही आपल्याला.
तुम्ही भविष्यात या नादाविषयी काय कराल?
भविष्यात आता नाद नाद आता आहेच सोडा, पण आता नवीन बैल घेण्यापेक्षा हिच जर आपण खोंड पहिल्या त्याला कालवड झाली, खोंड झाला आम्हाला नाही, पण हिचाच जर खोंड आपण तयार करून घरचा खोंड जर पळवला तर तो आपल्याला फायदा देणार, कारण हिचाच खोंड आम्ही तयार करायच्या विचारात आहे. तरी पुढे झालं तर आपण घेऊच, असं काय नाही.
तुम्ही ही कालवड अं, काय बघून घेतली?
कालवड बघून म्हणजे पहिलं म्हणजे कालवड बघताना तुम्हाला सांगतो, कालवडीला दाखवलेला जो बैल आहे तो बैल बघायचा, कालवडीची उंची, कालवडी शिंगाला शिंगाला काय आपण लहानपणी घेतली तर शिंगाला आपल्याला म्हणजे थोडं कळत नाही शिंगाचं, पण कालवडीची उंची आणि कालवडीचा बांधा असो किंवा पाया पायाची रचना असो, कालवड उंची लावी, अशी लहानपणीपासूनच आम्ही बघून कालवड घेतलेली आहे.